के सारे फणी ग मैना काळी पोत मनी गे.
केसारे फणी ग मैना काळी पोत मनी गे, केसारे फणी ग मैना काळी पोत मनी गे,
के सारे फणी ग मैना काळी पोत मनी गे. के सारे
फणी ग मैना काळी पोत मनी गे,
मनी गे मनी गे तुझ्या बाळाला तुझीच मनी गे.
मनी गे मनी गे तुझ्या बाळाला तुझी मनी गे,
आ फणी गे मनी गे तुझ्या बाळाला तुझीच मनी गे.
मनी गे मनी गे तुझ्या बाळाला तुझी मनी गे.
आ के सारे फणी ग मैना काळी पोत मनी गे. के सारे फणी ग मैना काळी पोत. हो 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 हो. नरुळ चिचपाडा परिसरातील भजनी मंडळ, जानकारी जाणकारी मंडळ, सप्ताह आयोजक कमिटी, ज्येष्ठ मंडळी, वारकरी मंडळी, भजनी मंडळी, आया बहिणी तुमच्या माथी चरणा टेकितो, पण तुम्हाला पण बुरगुंडा होऊ दे देवा. न ताई तुला आता काय म्हणावा, बुरगुंडा म्हणजे काय? आता बऱ्याच दिवसापासून बुरगुंडा नाही. काय what is mean by Burgunda? Burgunda it is not joking the vada pav bhaji. Burgunda समजायला जरा अवघड आहे. बुरगुंडा हा प्रकरण मोठा आहे, पण चालत्या घडीवर थोडस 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 विश्लेषण करण्याचा प्रयत्न करते माय बाय. काय म्हणजे बुरगुंडा? शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज जगाला या बुरगुंडाच्या माध्यमातून काही संदेश देतात, काही विचार पेरतात, काही संसारिक जन संसारिक जीवन जगत असताना सरळ मार्ग सोडून काट्याने जाणाऱ्या माणसाला चांगला सन्मार्ग दाखवण्यासाठी हा आध्यात्मिक रूपातला धडा देण्यासाठी शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज या बुरगुंडाच्या माध्यमातून देत आहे मायबाप.
असं ना, हा असं ना, झाला झाला.
बाई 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 तुम्ही आहो, तुम्ही तुम्हाला बुरगुंडा झाला ना? झाला ना?
मग
I I I I काय असते ते बुरगुंडा?
बुरकुंडा म्हणजे काय असतं?
काय असते ते बुरगुंडा? पूर्वीच्या काळामध्ये मध्ये बुरगुंडा होईल का?
होईल का बाई तुला बुरकुंडा होईल का?
बुरगुंडा होईल ग बाई तुला.
बुरगुंडा होईल ग, आ बुरगुंडा होईल ग बाई तुला बुरगुंडा होईल ग,
ए बाई तुला, बाई तुला, बाई तुला, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
बाई तुला बुरगुंडा होईल ग, दादा तुला बुरगुंडा होईल ग.
लेकरवाणी बुरगुंडा होईल ग माय. मार खाशी मार. लेकर होण्यासाठी किती खटाटोप करावं लागतं कळत नाही.
पण मी चांगलं धरलं
बरं ते बारीक लेकरू आहे ते कसंही धरत हे तुम्हाला सांगावं लागत.
असं असं का?
हा आणि दादा तुला, आणि बाबा तुम्हाला, आणि बर का दीदी तुला, बरोबर तुला बुरगुंडा होईल गा.
बुरगुंडा होईल ग, आ बुरगुंडा होईल ग.
बाई तुला बुरगुंडा होईल ग, आ बुरगुंडा होईल ग, बाई तुला बुरगुंडा होईल ग.
ए बाई तुला, बाई तुला ह्या गाळण घे, खर्राटा घे, आरसा घे, दृष्टीचं मनी घे आणि या म्हाताऱ्याला खेळायला खुळकुळा घे.
माझ्या बुरकुंड्याला चोखंडभर भाकर दे.
अन दादा तुला, अन बाबा तुम्हाला,
काय लाय
आणि महाराज तुम्हाला बुरगुंडा होईल का? दादा तुला बुरगुंडा होईल का? ताई तुला बुरगुंडा होईल का? आ बुरगुंडा होईल का? ताई तुला बुरगुंडा होईल का? आ बुरगुंडा होईल.
बाई तुला बुरगुंडा होईल ग.
ए बाई तुला, बाई तुला, बाई तुला, बाई तुला. बघा, अनादि सिद्ध नवला आले, प्रेमाचे कुंकू फाळी लाविले. अनादि काळापासून ही दश अवतारी, दश अवतारी, दहा अवतारी खेडी परवडी, दश अवतारी खेडी परवडी, दहा अवतारांची आधी मायाशक्ती आपल्या समोर काहीतरी शकून सांगण्यासाठी आली. कोणत्या अवतारात? मच्छ. भगवंताने ह्या सृष्टीवर राक्षसांचा संहार करण्यासाठी, राक्षसांचा नायनाट करण्यासाठी माशातून अवतार घेतला, कासवातून अवतार घेतला. मत्स्य अवतार, कच्छ अवतार, मत्स्य कच्छ वराह, परशुराम, राम, वामन, वर्धमान, महावीर उपयोग करतो. शेण झाडण्यासाठी खराट्याचा उपयोग करतो. तसं मानवी मनातील केर कचरा काढण्यासाठी भारूड रूपी जनजागृती करण्यासाठी शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजाला महाराज या जगाला संबोधून उद्बोधन करतात. आ लहानपणात हे लहानपणात करू नका लगीन, लहानपणात, लहानपणात करू नका लगीन, लहानपणात.
लहानपणात करू नका लगीन, लहानपणात, लहानपणात करू नका लगीन, लहानपणात.
हो हो तुमची लेक आहे लहान वयाची.